टेस्ट ईडी त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे काय गबाळ घेतलंय मी जर काय घेतलं असलं तर मी शिक्षा भोगायला तयार आहे ना तिथे तर झाकणार नाही ना काही मी जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईन त्याच्यात त्याने घेतले असले तर ते सिद्ध होते ना कुणी गबाळ घेतले घेतले असं त्या शिष्टमंडळा मधले निघल ना एक ना एक चौकशीत निघाल कुणी काय घेतले काय नाही ती जागण्यासाठी हे प्रकरण मला काय माहीत झालं तर त्याच्यामुळे मला गुंतलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुंतून माझं येणार बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली अख्या महाराष्ट्रामध्ये एवढं हे करून बी जव्हा ह्यांच्यावर टाइम आला ता तर सरी फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली घे दोन कोटी म्हणले हो ना ते पोरगा म्हणतो ना मला दीड कोटच बाद झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्याकुन रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या ना त्या काय विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या आणि आहेत त्यांच्याकडे त्या दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेल्या त्याला मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं माझी मागणी एवढीच आहे की समजा माझ्यावर जे आरोप लागले तर पाटील जे समजा एवढंच म्हणणं आहे पण नार्कोटेस्ट करण्यात जेवढ्या चौकशात सीबीआय असेल टेस्ट असेल एसआयटी असेल ईडी असेल ह्या साऱ्या चौकशा लावण्यात याव्या ह्याच्या जर मायावर जर काय गुन्हा सिद्ध झाला तर मी ती शिक्षा भोगायला तयार होईल आणि जर नाही गुन्हा सिद्ध झाला तर मग ह्याचे परिणाम त्यांना भोगावं लागतील काय आरोप केले माझ्यावर त्यांनी सुपारीचा आरोप केला मी त्याच्यामुळे हाय का हर एक एसआय चौकशी असो नारको टेस्ट असो हर प्रत्येक ह्याला मी सामोरं जायला तयारी माझी आणि त्यांच्याकडे दुसरी गोष्ट म्हणजे दादा गरुडने जे रेकॉर्डिंग दिल्या तर त्या सुद्धा व्हायरल करा मला त्याच्यात तुमच्याकडे कुठं तुमच्या सुपारीचा विषय त्यांच्याच पुराव्या विषय दादा गरुड मला बोलत होता आणि मला ते करायचं बी नव्हतं मी दादा गरुडला म्हणत होतो ते रेकॉर्डिंग माझ्याकडे मी तुला पैसे देतो धनंजय मुंडे सांग माझा कुठं सीडीआर मध्ये कुठं संबंध नाही आला काय नाही आणि माझ्यावर जे आरोप लागले ते सिद्ध होते नाय टी चौकशीत आणि नार्को टेस्ट मध्ये कोर्टाने जामीन दिला तुम्हाला काय कोर्टानं निरीक्षण नोंदवलं काय म्हणलं तुम्हाला काहीच आढळलं नाही त्याच्यात ते चार्जशीट द्यायचं का तुम्हाला ते चार्जशीट बघा त्याच्यात जर काय आणि दुसरी गोष्ट ह्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे दादा गरुड यांना जाऊन भेटलं धनंजय मुंडे साहेबाला तिथून कॉल करतो दादा गरुड म्हणजे ठरून कार्यक्रम आहे का हो आणि माझा जर कुठं सीडीआर मध्ये कुठं फोन मध्ये धनंजय मुंडे सोबत जर माझं जर काय असेल तर काढा ना ते इलाकारण मला तीन महिने आतमध्ये टाकलं मी आतापर्यंत मी समाजासाठी काय के नाही केलं माझं नाव कशामुळे बदनाम करायचं मी ह्यांच्यासाठी काय नाही केलं आजपर्यंत दोन हजार तेराला मी मुंबईला माझ्या गावातून बैलगाडी वडीत नेलेली माझ्या पायात चप्पल सुद्धा नव्हती बैल नव्हते स्वतः मी असा माझ्यासाठी वेळीत नेल तुमच्यावर अशी गंभीर आरोप करण्याचं कारण काय तुम्ही साथीदार आहात इतक्या वर्षात तुम्ही कोपर्डीच्या पासून तुम्ही सोबत आहात तुमच्यावर आता का आरोप केली असेल असं वाटायला तुम्हाला काय नाव मग ते एसआयटी चौकशी मध्ये नार्को टेस्ट मध्येच कळेल ना माझ्यावर कशामुळे आरोप केले तर मला तेच हवंय काय मागणी माझी मागणी एसआयटी नार्को टेस्ट ईडी सीबीआय सॉरी त्यांची आणि माझी व्हायला पाहिजे ह्याच्यात कुणी कुणाकून काय गबाळ घेतलंय का मी जर काय घेतलं असलं तर मी हो ते शिक्षा भोगायला हो तयार आहे ना तिथे तर झाकणार नाही ना काही मी का जर कुणाचे दोन पाच रुपये घेतले असले तर मी सिद्ध होईल त्याच्यात त्याने घेतले असले तर ते सिद्ध होते ना कुणी गबाळ घेतले असं त्या शिष्टमंडळा मधले निघल ना एक ना एक त्या चौकशीत निघाल कुणी काय घेतले काय नाही ते झाकण्यासाठी हे प्रकरण घडवलं का ते झाकण्यासाठी मला काय माहीत झालं तर त्याच्यामुळे मला गुंतविलं आणि काय सिद्ध झालं ह्याच्यात गुंतून माझं नाव ना? ना बदनाम केलं माझं सारी चव्हाट्यावर इज्जत आणली महाराष्ट्रामध्ये समाजासाठी एवढं हे करून बी जव्हा ह्यांच्यावर टाइम माल तर सरी फुटले होते मी ह्यांच्या बाजूने बैठ दिली मला नव्हते का पैसे भेटत त्या टाइमाला आणि पन्नास लाखात मी सुपर घेईन दोन कोटी म्हणले हो ना, तो ना तो ते पोरगा म्हणतो ना मला दीड कोटच बाद झाले तुम्हाला पन्नास काहीतरी असं बोलला ना ते पण मला त्याच्या त्याच्याकडूनच रेकॉर्डिंग घ्यायच्या होत्या ना त्या काय ह्यांच्या विरोधातल्या रेकॉर्डिंग होत्या आणि बी आहेत त्यांच्याकडे त्या दादा गरुडने रेकॉर्डिंग दिलेल्या त्यांना मला करा व्हायरल त्याच्यामध्ये जर कुठं असेल सुपारीच तर अहोदे चौकशी होणारच एसआयटीनार को काय असेल ते तुम्हाला का गुतवलं असं वाटायला माझ्या मनात सांगता का मी त्यांना वाटलं असेल ह्याला सर आपलं काही माहीत झालं असेल आपण काय केलंय काय नाही त्या हिशोबाने मला गुतीला असेल आणि माझी तर समोर जायबा आहे ना मी कोणच्या बी कोणची चौकशी असून तर मी जातो ना समोरे मी काही केलंच नाही तर मी माझ्यावर झबा लावून कशामुळे घेऊ एवढा माझा समाजाचा डाग आंदोलनात काय झालं असं वाटलं आंदोलन आता एसआयटी चौकशीतच निघेल काय झालं काय नाही मी आता इथं काय सांगू म्हणतात हा माझ्या पार करण्याची करा त्यांची माझी झालीच निघेल फक्त तुम्ही झाकण्यासाठी माझ्यावर हा म्हणते आंदोलनातलं काढायला पाहिजे ना साईट जेवढे त्या मंडळात आहेत कुणाचं पुट काय कुणी कुठं काय केलंय ते सर निघणारच ना तुम्हाला माहित होत बर बर मला माहिती मी बरोबर योग्य वेळेला बोलतो काय सांगितलं एसपी साहेब म्हणले केस म्हणले ह्याच्यात काहीच नाही तुम्हाला एवढे दिवस काय लागले पण आमचे वकील सुद्धा मॅनेज केले आमचे वकील मॅनेज केले आमचे जामीन नाही होऊन दिले कोर्ट सुद्धा म्हणलं ह्या केस मध्ये काय ढेकडं नाही ह्या केस मध्ये कोणी मॅनेज केले आता तुम्हीच ओळखून घ्या कोणी मॅनेज केले तर मी कशाला कोणाचं नाव घेऊ मी चार्जशीट देतो त्या चार्जशीट मध्ये बघा तीन महिने राहू शकतो ते माणूस त्या केस मध्ये आणि आता मी बी आब्रू नुसकानाचा दावा टाकणार आहे ना ते केस केस मी चालू करणार आणि केस सुटल्याच्या नंतर आब्रु नुसकाचा दावा टाकणार ह्यांच्यावर सरावर टाकणार जे जे होते ते ते तिथे माफीनामाज काय घेते आमचे ते दादा गरुड हसत हसत का सांगतो असं झालं तसं झालं ठरून तिथूनच धनंजय मुंडेला दादा गरुड कॉल करतो दादा गरुड ते आता टी मध्ये सर निघाल पुण्याचा माणूस आहे काय हा मग ते मला धमकून मापीनामा हे घ्यायला ठरून असते ठरून केलेले मी चौकशी कोणच्या बी चौकशीला कोणच्या बी टेस्टला मी तयार आहे ना मी जर गुन्हा केला असला तर मी कशाला मागणी करीन कोपर्डीचं काय तुम्ही कोपर्डी मध्ये काढली शिक्षा काढली वीस महिने होतो पाच वर्षाची शिक्षा लागलेली मला जामीन सुद्धा नाही झाला हे निच सांगितलं कोर्टामध्ये मारा असं तर ते सुद्धा प्रूफ आहेत हे काय म्हणले तुम्ही जर पोरा होऊन नारायणगडाचा कार्यक्रम कॅन्सल होईल तुम्ही जर नाही मारलं तर मी फाशी घेईन हे म्हणले होते का ना ते बी नारको टेस्ट मध्ये येईल आणि एसआयटी मध्ये ते सुद्धा येईल मी लय म्हटा काढणार मी आज दोन दिवसांनी बोलतो तुम्हाला गेला होता काय पाटील कुठे जिल्हा होते मी जिल्हा होतो गेले तर सोबत थे थे ते ना दुसरा कोण नेणार सर त्या शिष्टमंडळावर जेणे जेणे मला ट्रोचार केलं त्यांच्यावर तक्रार दिली त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा टाकणारच ना मी म्हणजे योग्य नुखसन वेळी पुरावे आमदार तुमचं काय अंक म्हणजे पुढे काय सांगणार म्हणजे तुम्ही आता म्हणते की मी दोन दिवसांना अधिकच बोलणार आहे दोन बो, दिवसाची नारकोदीची मुदत दिली मी मुद दोन दिवसाची त्यांनी सामोर जावं त्यांनी जर नाही ना, ना, ना काय केलं मी जर गुन्हा केला ना मी सामोर जातोय ना नारको टेस्टला जातो जेवढ्या चौकशी असतात तेवढ्याला जातो त्यांनी बी समोर जावं जर मी त्यांची सुपर घेतली असली तर कारण कुणाचे कशाला नाव बदनाम करतात